नमस्कार, माय मराठीचे सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, आपण लाईव्ह स्ट्रीम मधून दररोज राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक विषयावर तर चर्चा करतोच, पण अधूनमधून विशेषतः रविवारी जे आपले सण आहेत, धार्मिक उत्सव आहेत, महापुरुषांच्या जयंत्या आहेत, पुण्यतिथी आहेत किंवा वेगवेगळे दिनविशेष आहेत किंवा सर्व धर्माचे सण आहेत, तर त्याचा इतिहास शोधण्याचा प्रयत्न करत असतो. हिंदू धर्मामधल्या सर्वात पवित्र समजल्या जाणाऱ्या दिवाळी या सणाची आता आपण समाप्तीकडे आलेलो आहोत, शेवटच्या टप्प्यात आलेलो आहोत. या दिवाळीचा शेवटचा दिवस म्हणजे आजचा भाऊबीजेचा दिवस. या भाऊबीजेच्या दिवशी बहीण आपल्या भावाला ओवाळून आपलं औक्षण करत असते आणि आपल्या संरक्षणाची मागणी करत असते. साधारणतः या सणाचा आपला उद्देश आहे, पण त्याचं मूळ काय आहे, त्याचा इतिहास काय आहे, ही माहिती व्हावी म्हणून मी माझे मित्र डॉक्टर घाना पांचाळ यांना म्हटलं की भाऊबीजेची माहिती पाठवून द्या, आणि मी सांगितल्याप्रमाणे त्यांनी मला माहिती पाठवलेली आहे. ती अधिक न बोलता आता तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि भाऊबीज म्हणजे काय असते, का साजरी केली जाते याविषयी आपल्याला माहिती राहावी म्हणून मी ती आपल्यासमोर माहिती सांगतो की भाऊबीज हा हिंदू धर्मीय भाऊ बहीण साजरा करीत असलेला एक सण आहे. हा सण कार्तिक शुद्ध द्वितीया म्हणजे यमद्वितीया या दिवशी असतो. हा महाराष्ट्रीय पद्धतीच्या दिवाळीतला सहावा दिवस असतो, म्हणजे शेवटचा. या दिवशी बहिणीच्या किंवा स्वतःच्या घरी भाऊ गोडधोड भोजन करतो आणि सायंकाळी चंद्राची कोर दिसल्यानंतर बहीण प्रथम चंद्रकोरीला व नंतर भावाला ओवाळते. भाऊ मग ओवाळणीचे ताटात ओवाळणी देऊन बहिणीचा सत्कार करतो. असं साधारण आपल्या इकडे पद्धत आहे. कायस्थ समाजाचे लोक या दिवशी चित्रगुप्ताच्या देवळात जाऊन दौत टाकाची आणि चित्रगुप्ताची पूजा करतात. या दिवशी यमराजाने आपली बहीण यमुनेच्या घरी जाऊन तिला वस्त्रे, अलंकार इत्यादी वस्तू देऊन तिच्या घरी भोजन केले, म्हणून या दिवसाला यमद्वितीया असेही म्हणतात. कथा आहे की यम मृत्यू पावला त्यावेळी यमीला एवढे दुःख झाले की ती आपले रडणे व डोळ्यातील अश्रू काही केलं थांबवेना. तेव्हा शेवटी दिवस संपला हे दाखवण्यासाठी देवाने रात्र निर्माण केली आणि मग यमीचे भावाबद्दलचे दुःख थोडेसे हलके झाले. तेव्हापासून भाऊबीजेची प्रथा पडली. आपल्या भावाचे आयुष्य वाढावे म्हणून बहिणीने यमराजाची पूजा आणि प्रार्थना करावयाची. या दिवशी बहीण भावाला आरती ओवाळून त्याची पूजा करत असते, त्याला प्रेमाचा टिळा लावते. तो टिळा बहिणीच्या निस्वार्थी प्रेम भावना व्यक्त करीत असतो. भावाची पूजा म्हणजे यमराजाच्या पाशातून म्हणजे मृत्यूपासून भावाची सुटका व्हावी व तो चिरंजीव राहावा हा या मागचा उद्देश असतो.
भाऊ आपल्या यथाशक्तीप्रमाणे पैसे, कापड, दागिना अशी वस्तू ओवाळणी म्हणून बहिणीला टाकतो. या दिवशी घरी जेवण करू नये व पत्नीच्या हातचे जेवण करू नये असे धर्मग्रंथात सांगितले आहे. आपल्याला बरीच माहिती नसते. जवळचा किंवा दूरचा भाऊ नसल्यास चांदोबास ओवाळण्याची पद्धत आहे, जर सख्खा भाऊ नसेल तर. आपल्या सणाप्रमाणे असलेल्या कल्पनांची विशालपण या विशालपण यावरून दिसून येते. भाऊबीजेची कथा आता आपण पाहूया. एका कथेनुसार सूर्याला दोन अपत्य होती. मुलाचे नाव यम आणि मुलीचे यमुना अशी त्यांची नावे होती. सूर्याच्या मुलीचे म्हणजेच यमुनेचे लग्न झाल्यावर यम हा आपल्या बहिणीला सासरी भेटायला खूप कमी जात असे. यमाला माहीत होते की तो मृत्यूची देवता आहे, म्हणून आपल्या बहिणीच्या संसारावर आपली काळी सावली पडायला नको आणि तिच्यावर कोणतेही संकट यायला नको आणि म्हणूनच तो बहिणीकडे जाण्यास टाळाटाळ करायचा. यमुनेच्या सासरच्या लोकांनाही यमाने यमाचे त्यांच्या घरी येणे अजिबात आवडत नव्हते. पण यमुनेच्या मनात मात्र भावाबद्दल वाटणारी ओढ तिला स्वस्थ बसू देत नव्हती. लहानपणापासून एकत्र राहिलेले, पण त्यानंतर असे अचानक भावाचा विरह तिला सहन होत नसे आणि त्यामुळेच यमुनेचे यमाला खूप कळकळीची विनंती यमुनेने यमाला खूप कळकळीची विनंती केली. त्यावेळी न राहून मात्र यमाला यमुनेला भेटायला यावेच लागले. ज्या दिवशी यम यमुनेच्या सासरी तिला भेटायला गेला तो दिवस म्हणजेच कार्तिक शुद्ध द्वितीया म्हणजे आजचा दिवस. यम बहिणीच्या घरी गेल्यावर यमुनेने त्याचे अगदी आनंदाने आदरात आदर आतिथ्य केले. पाटावर बसून त्याला ओवाळले. यमानेही बहिणीसाठी साडी, चोळी, अलंकार अनेक भेटवस्तू तिला दिल्या आणि म्हणाला, यमुने माग अजून काय हवा आहे तुला तुझ्या भावाकडून? तेव्हा यमुना म्हणाली, मला तर कशाची कमी नाही, नको धन नको आणखी काही, पण तू दरवर्षी याच दिवशी मला भेटायला येत जा आणि हो, या दिवशी जो कोणी बहीण भावाला ओवाळेल तो तिच्या भावावर तुझी नजर पडू देऊ नको, त्याची मृत्यूपासून संरक्षण कर, अशी भावाकडे ती सांगते. यमाने यमुनेला तथास्तु म्हटले आणि म्हणूनच या दिवशी सगळीकडे भाऊबीज साजरे करतात. या दिवशी बहीण भावाला ओवाळत आपल्या भावावर कोणत्याही प्रकारचे संकट येऊ नये आणि आलेल्या संकटापासून त्याचे रक्षण व्हावे, हाच या सणामागचा उद्देश आणि इतिहास आहे. ही माहिती तुम्हाला राहावी. खरं तर दिवाळीच्या पाचही दिवसाचं महत्त्व मला तुम्हाला सांगायचं होतं. बलप्रतिपदा म्हणजे काय, त्याची कहाणी काय आहे, त्याचा इतिहास काय आहे, लक्ष्मीपूजन कशामुळे केलं जातं. आणि माझा प्रयत्न असणार आहे की तो आपला रोजचा वेळ सोडून रात्रीच्या वेळी जेव्हा शक्य होईल मी ही पूर्ण दिवाळीची सहा दिवसाची माहिती तुमच्यापर्यंत पाठवणार आहे. पण शेवटी आज एक तरी भाऊबीज, कारण आज दिवाळी संपत चालली आणि आपण काहीच करू शकलो नाही, म्हणून भाऊबीजीची तरी माहिती द्यावी म्हणून हा आजचा प्रपंच होता, हा व्हिडिओ होता. मित्रो, तुम्हाला पुन्हा विनंती आहे की आपण सर्व धर्माचे, सर्व जातीचे, सर्व पंथाचे सण, उत्सव, विविध दिवस, विविध महापुरुषांच्या जयंत्या, विविध ऐतिहासिक दिवसाचे महत्त्व, ऐतिहासिक स्थळांचे महत्त्व हेही लाईव्हमधून सांगण्याचा प्रयत्न करतोय. हा नवीन उपक्रम आपण हा सुरू केलेला आहे, त्याच्यामुळे हा लोकप्रिय व्हायला वेळ लागेल, नक्की होईल, पण आपल्या लोकांना, प्रेक्षकांना ती सवय नव्हती याची मला जाणीव आहे. तो लवकरच होईल याचीही खात्री आहे. तर तुमच्याकडे काही माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किंवा माझा मोबाईल नंबर, व्हॉट्सअपचा नंबर तुम्हाला माझ्या अबाउट सेक्शनमध्ये दिसत असतो, त्या नंबरवर पाठवत जा. तुमच्या नावानिशी ते प्रसिद्ध केली जाईल, प्रकाशित केली जाईल, त्याचा व्हिडिओ बनवला जाईल. कारण आपला उद्देश आहे की जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जण. आपल्या चॅनलचे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं पंचवीस कोटी सत्तर लाख फॉलोअर्स किंवा व्ह्युअर्स आहेत. किती मोठी अचिव्हमेंट आहे, किती मोठी उपलब्धी आहे, किती तुमचं प्रेम आहे. म्हणून माझ्या जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत कुटुंब प्रमुख म्हणून, की जे जे आपल्याला सांगता येईल ते सांगितलं पाहिजे, किंवा जे जे तुम्ही सर्च कराल ते आपल्या माय मराठी चॅनलवर दिसलं पाहिजे. हा माझा प्रयत्न आहे, माझ्या परीनं तो करण्याचा मी प्रयत्न करत असतो. त्यानुसारच आजची माहिती दिली. मला खात्री आहे, मला विश्वास आहे की बरेच जण आपल्यापैकी अनेकांना ही माहिती उपलब्ध तुमच्याकडे नसेल, नव्हती, या माध्यमातून तुमच्याकडे ती पोहोचली असेल आणि ही माहिती आपण इतर आपल्या बांधवांना शेअर करा, एवढीच विनंती करून आजच्या पुरता आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.